विधान परिषदेत पक्षादेश धुडकावून मत देणाऱ्या काँग्रेस आमदारांवर आज कारवाईचा निर्णय होण्याची शक्यता आहे. आज सकाळी 10 वाजता काँग्रेस नेत्यांची बैठक पार पडणार आहे. बैठकीत काँग्रेस आमदारांची मतं फुटली, या आमदारांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येणार की अन्य काही कारवाई होणार यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. शिवाय विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत चर्चा केली जाणार असून किती जागा काँग्रेसने लढवल्या पाहिजेत यावर बैठकीत चर्चा केली जाणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहे आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई, पक्षादेश धुडकावणाऱ्या काँग्रेस आमदारांवर कारवाई होणार आहे का?
किरण, खरं तर काँग्रेस पक्षाच्या आज दोन महत्त्वाच्या बैठका आहेत आणि पहिली बैठक सकाळी 10 वाजता पार पडणार आहे. काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल आणि महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. पहिली बैठक काँग्रेसचे जे प्रमुख नेते आहेत त्यांची पार पडणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष किती जागा लढवणार याची चर्चा बैठकीमध्ये केली जाणार आहे. कारण का लोकसभा निवडणुकीचा निकाल जर आपण पाहिला तर मग काँग्रेसचे 14 खासदार निवडून आले, एक विशाल पाटील अपक्ष ज्यांनी काँग्रेसला समर्थन दिलं. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा मोठा भाऊ असल्याची वक्तव्य काँग्रेस नेत्यांकडून समोर आली. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस सर्वाधिक जागा महाराष्ट्रामध्ये मागण्याच्या तयारीत आहे आणि त्याची चर्चा आजच्या बैठकीमध्ये केली जाऊ शकते. आणि जी माहिती आता मिळते त्या माहितीनुसार पुढील आठवड्यामध्ये जी महाविकास आघाडीची बैठक होऊ घातलेली आहे त्या बैठकीमध्ये काँग्रेस त्यांच्या हा जागा वाटपाचा फॉर्म्युला पुढे ठेवू शकतो. दुसरी बैठक दुपारी 2 वाजता आहे. या बैठकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व आमदार, खासदार आणि कार्यकारिणी आहे. या बैठकीमागचा उद्देश जर आपण पाहिलं तर मग विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्या 7 ते 8 आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं त्या आमदारांवर काही कारवाई केली जाणार का, की त्यांनी पक्षातूनच त्यांची हकालपट्टी केली जाणार, यावरती चर्चा केली जाणार आहे. कारण का 2 वर्षांआधी ज्या वेळेला विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या आणि चंद्रकांत हांडोरे यांचा पराभव झाला तेव्हा देखील काँग्रेसची मतं फुटली होती. मात्र तेव्हा कोणत्याही प्रकारची कारवाई या आमदारांवर केली गेली नव्हती. त्यामुळे पक्षाचा आमदारांवर वचक राहिलेला नाहीये असं एक चित्र तयार झालं होतं. पक्षश्रेष्ठींची वचक नाहीये आमदारांवर असं देखील चित्र निर्माण झालं होतं. मात्र ते चित्र या बैठकीमध्ये बदलू शकतं, कारण का विधानसभेमध्ये काँग्रेसला कोणतीही रिस्क घ्यायची नाहीये. काँग्रेस हा आता लोकसभेमध्ये मोठा पक्ष ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये तीच स्थिती, तोच ग्राफ त्यांना कायम ठेवायचा आहे विधानसभा निवडणुकीमध्ये. त्यामुळे काँग्रेस आता अत्यंत बारकाईने सर्व आमदारांवर आणि सर्व घडामोडींवर लक्ष देऊन असणार आहे. त्यामुळे कदाचित या 7 ते 8 आमदारांच्या निलंबनावर आज कारवाईचा बडगा उचलला जाऊ शकतो आणि जो काय अंतिम निर्णय आहे तो आज घेऊन दिल्ली हायकमांडला पाठवला जाऊ शकतो. किरण.
नक्की जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.